हाय फ्रेंड्स, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग आम्ही बनवतो आहे आरी वर्कवर. तर आम्ही ज्या साड्या घेतल्यात दोघींनी, नणंद भावजांनी, त्या दोन्ही साड्यांच्या ब्लाऊजवर आरी वर्क करणार आहे. त्यासाठी आम्ही भवानीनगरला जाऊन आरी वर्कला जे सामान लागतं ते सामान आणलं. आणि आम्हाला काय प्रॅक्टिस नाही आरी वर्कची, कारण आरी वर्क आम्ही स्वतः फर्स्ट टाईमच करतो आहे. त्यासाठी ग्लू आणि थोडेसे त्यासाठी कुंदन आणि बीड्स वगैरे आणले होते. तर सगळ्यात आम्ही टेलर मावशी आहेत त्यांच्याकडे गेलो होतो आणि त्या म्हणत होत्या मला ब्लॉगमध्ये घेऊ नको कसलंच, त्यामुळे त्यांनी डायरेक्ट साडी अंगावर घेऊनच बसल्या होत्या. तर आम्ही फक्त त्यांना बोललो की स्लीव्जचा पार्ट आणि बॅक नेकचा पार्ट असतो तो आम्हाला स्टिच करून द्या, म्हणजे आम्ही त्याच्यावर सोप्या पद्धतीने आरी वर्क करू शकेल. त्यामुळे त्या आम्हाला ब्लाऊज आणि स्लीवचा पार्ट कट आणि स्टिच करून देत होत्या. तर फ्रेंड्स, आमचं आरी वर्क करायचं काम चालूच होतं. तर बॅक नेकचं बऱ्यापैकी जे आरी वर्क आहे ते आम्ही ग्लूने वगैरे ते लेस जॉईंट करून घेतली होती आणि ते पाईपवाले बीड्स आहेत ते आम्ही सुईने बसवले होते आणि ग्लूने ते पक्कं नव्हतं बसलं, त्यामुळे नंतर नॉर्मल निडलने आम्हाला ते पक्कं शिवून घ्यायचं होतं. तर हा स्लीव्जवाला पार्ट आहे, याला पण आम्ही कुंदन लावून बीड्सची लेस असते ती लावून घेतलेली आहे, पण ते ग्लूने पक्कं होत नाही, नंतर निडलने पॅक करून घ्यायची. तर हे असं स्लीव्जवर डेकोरेशन केलेलं आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला हे आमचं साधं सिम्पल आरी वर्क कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. तर हा आहे दीदीचा ब्लाऊजचा बॅक नेकचा पार्ट आणि माझा ब्लाऊज त्या दुसऱ्या टेलर मावशीकडे टाकलेला शिवायला, त्यामुळे त्यांना म्हणलं पूर्णच करून द्या, मग मी त्याच्यावर आरी वर्क करेल. तर आरी वर्क कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. तर हा आहे पूर्ण शिवून झालेला आरी वर्कचा ब्लाऊज आणि त्याच्यासाठी मी हिप बेल्टसुद्धा शिवला आहे. तर हा बॅकनेक आणि लटकन आहे. तर कसं वाटला आणि हा स्लीवचा पार्ट आहे. तर ब्लाऊज कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.